देशपांडे आता माझे भाऊ शेखर देशपांडे विश्वास देशपांडे दोघ कार्यकर्ते भाचे शेखर स्वीकार बोंकार पण मी यांची पहिली म्हणजे वर्षनगरला त्याहत्तर साली माझ्या वडील युनियनचे लिडर होते आणि तेव्हा बाजीराव शंकरराव बाजीराव पाटील आणि काका हे यायचे दादा आणि मी त्यांना आमच्या वरंड्यात सतरंजी घालून द्यायची हे खूप दिसायला छान होते आणि वेळेची तत्परता भावनांची उत्कटता आणि इतके प्रेमाने आमच्याशी बोलायचे ते आले बारामधून की त्यांचा आम्ही मागे जायचो चल चला दादा आले दादा आले त्यांच्या नावाने आम्ही हात मारायचो नाही का आमची पद्धत करून तेव्हा वाचनगरची आम्ही देशपांडे गाण्याच्या चांगल्या होतो आणि आता माझे भाऊ मला कोरोना आलं आमच्या बँकेतर्फे म्हणून मला तुम्ही भेटतात जयकर म्हणतात तुम्ही आठवण त्यांना पोसायला जायचो आता कुठलायचं त्रेचाळीस ला चौवेचाळीस मी त्यांच्या बरोबर फिरलेली आहे आज मला एकट्या हजारावं वर्ष लागणार आहे चोवीस सगळे आहेत पण मी कशी नारायणपण चालेल लग्न होऊन अठ्याहत्तर चाली तरी मी भाऊ जाऊन भेटायची हे करायची पण मी इथं उत्तर तरी कायची पिले आहे